नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
गणराया माझा एका वर्षाने आला, गणराया माझा एका वर्षाने आला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला. गणराया माझा एका वर्षाने आला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला. दुर्वाची जुडी तुझ्या वाहतो चरणाला, दुर्वाची जुडी तुझ्या वाहतो चरणाला, वाहतो चरणाला आनंद झाला आम्हाला, वाहतो चरणाला आनंद झाला आम्हाला. गणराया माझा एका वर्षाने आला, गणराया माझा एका वर्षाने आला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला. मोदक लाडू तुला नैवेद्य वाढिला, मोदक लाडू तुला नैवेद्य वाढिला, नैवेद्य वाढिला आनंद झाला आम्हाला, नैवेद्य वाढिला आनंद झाला आम्हाला. गणराया माझा एका वर्षाने आला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला. गणेश बुवाने हा गजर गाईला, गणेश बुवाने हा गजर गाईला, गजर गाईला मस्तक ठेवितो चरणाला, गजर गाईला मस्तक ठेवितो चरणाला. गणराया माझा एका वर्षाने आला, गणराया माझा एका वर्षाने आला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला, वर्षाने आला आनंद झाला आम्हाला.